जान्हवी आणि वैभव हे खूपच लवकरात लवकर हे अरबाज आणि निक्कीच्या मागे मागे वापस फिरायला चालू करणार आहेत. हे का मी बोलतोय, कारण की ज्या पद्धतीने हे एपिसोड्स घुमतायत, ज्या पद्धतीने घरातले इक्वेशन्स बदलतात ना, ते बघणं खूप इंटरेस्टिंग असतं सगळ्यांसाठीच आणि त्याच प्रकारच्या गोष्टी होणार आहेत. आणि बिग बॉस देखील टास्क असेच तिकडे अरेंज करायचा प्रयत्न करत आहे की वापस ज्या पहिल्या टीम होत्या किंवा दुसऱ्या टीम फॉर्म व्हाव्यात, अशा प्रकारच्या गोष्टी बिग बॉस तिकडे करत आहे आणि तसे टास्क देखील आणायचा प्रयत्न करते. पण आजचा जो कॅप्टन्सीच्या दावेदारीचा टास्क झाला ना, त्यामध्ये स्पष्ट आपल्याला तिकडे दिसलं की हा जो अरबाज आहे, ह्या अरबाजला वैभव आणि जान्हवीची खूप तिकडे जास्त गरज आहे त्याच्या गेममध्ये आणि तो खूप जास्त प्रयत्न करतोय की जान्हवी आणि वैभव हा वापस त्यांच्या साईडला यावा. आणि ह्या बघा मित्रांनो, ही जी जान्हवी आणि हा जो वैभव आहे ना, ह्यांनी कितीही प्रयत्न करू द्या ग्रुप बीच्या जवळ जाण्याचा किंवा सगळ्यांच्या गुड बुक्समध्ये राहण्याचा प्रयत्न करू द्या, पण ते सक्सेसफुल होणार नाही. कारण की आजच्या एपिसोडमध्येच आपल्याला तिकडे एक गोष्ट बघायला मिळाली की अंकिताला ती गोष्ट कळाली आहे की ही जान्हवी जी आहे ना, ती सगळ्यांसोबत गुड बुकमध्ये राहण्याचा प्रयत्न करते आणि जान्हवीने आता हळूहळू जी काय आर्या आहे ना, तिला मॅन्युप्युलेट करायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. ती तिला स्पष्टपणे स्वतःहून म्हणते की ग्रुप बीला माझ्याबद्दल एक खूप सॉफ्ट कॉर्नर आहे, अशा प्रकारच्या गोष्टी जान्हवी बोलत आहे. आणि वैभव तर असा एकदम न्यूट्रलच असतो, तो काय एकदम पेटला तर अचानकच लय पेटतो, थंड असेल तर एवढा थंड होऊन जातो की काही विषयच नाही. म्हणजे त्याचा एक विषय असा वेगळाच आहे आणि तो देखील तो ह्या ग्रुप बी सोबत खेळू शकत नाही आणि जान्हवी देखील जास्त तिकडे ग्रुप बी ग्रुप जो बी आहे त्यांच्यासोबत खेळू शकत नाही, कारण की तिला देखील काय म्हणतात लीड करायचं, तिला देखील पुढे येऊन खेळायचा प्रयत्न हा तिचा कायमस्वरूपी असले राहिलेला आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून हे लोक ग्रुप बी मध्ये तरी सेटल होऊ शकत नाहीत आणि ह्यांना ह्यांच्यापेक्षा जो खतरनाक असतो, ह्यांच्यापेक्षा जो भारी असतो ना, ह्यांच्या अंडरच खेळायला यांना खूप आवड असतं. आणि त्याच दृष्टिकोनातून ही जी जान्हवी आणि वैभव आहे हे वापस आपल्याला खूप थोड्या दिवसांमध्येच हे वापस आपले अरबाज आणि जो आपला निक्की आहे ह्यांच्यासोबत खेळताना परत दिसणार आहेत. मित्रांनो, तुमचं काय मत आहे नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.